आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारतातील UPI व्यवस्थेचे जर्मनीकडून कौतुक. भारतात सगळीकडे आता युनिफाईड पेमेंट इंटरफेस अर्थात UPIद्वारे पैसे ट्रान्सफर केले जातात. पैसे देण्याचा आणि पैसे घेण्याचा हा एक अतिशय लोकप्रिय पर्याय बनला आहे. वाढत्या डिजिटलायझेशनमुळे एका खात्यातून दुसऱ्या खात्यात पैसे ट्रान्सफर करणं सोपं झालं आहे. भारतात अनेक ठिकाणी भाजीपाला मार्केटमध्ये आता UPIद्वारे पैसे दिले जातात. या सर्व व्यवस्थेचे जर्मनीकडून विशेष कौतुक झाले आहे. UPIद्वारे पैसे देण्याच्या पद्धतीबाबत भारतीय डिजिटल पेमेंट पद्धतीचा डंका आता जगभरात वाजत आहे. जर्मनीच्या परराष्ट्रमंत्री ॲनालेना बेरबॅक यांनी भारतातील UPI सेवेचे कौतुक करीत दिल्लीत दिसलं ते जर्मनीत शक्य नाही अशा पद्धतीने कौतुक केले आहे. एका कार्यक्रमात बोलताना जर्मनीच्या परराष्ट्रमंत्री ॲनालेना बेरबॅक यांनी भारताचे परराष्ट्रमंत्री जयशंकर यांच्याशी बोलताना भारताचं कौतुक केलं.
ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते सीताराम येचुरी यांचं निधन. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांचं निधन झालं आहे. येचुरी गेल्या अनेक दिवसांपासून आजारी होते. सीताराम येचुरी 72 वर्षांचे होते. दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते ॲक्यूट रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनने त्रस्त होते. त्यांना 19 ऑगस्टला दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हापासून एम्समध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. या दरम्यान आज दुपारी त्यांचं निधन झालं आहे. वंदे भारत रेल्वेची चाचणी यशस्वी. येत्या दिनांक 15 सप्टेंबरपासून हुबळी बेळगाव पुणे अशी नवीन वंदे भारत रेल्वे सेवा सुरू होत आहे. याविषयी नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता लागली आहे. या रेल्वेची चाचणी गुरुवारी घेण्यात आली. या चाचणीमुळे बेळगावकरांना पुन्हा एकदा रेल्वे मार्गावर वंदे भारतचे दर्शन घडले. सकाळच्या वेळी या रेल्वेचे स्वागत फुलांच्या पाकळ्या उधळून करण्यात आले. या रेल्वेमुळे बेळगावकरांचा महाराष्ट्रातील मिरज, सांगली, सातारा आणि पुणे या शहरांचा प्रवास सुलभ होणार आहे. त्यामुळे या प्रवाशांमधून रेल्वेचे स्वागत होत आहे. अथर्वशीर्षाचे महत्त्व सांगण्यासाठी साकारला अक्षर गणेश. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. गणपती बाप्पा ही विद्येची देवता म्हटली जाते. त्यामुळे या रूपाचे विविध आविष्कार अनेक ठिकाणी मांडण्यात येतात. सार्वजनिक मंडळांच्या बरोबरीने घरगुती स्वरूपात देखील उत्तम प्रकारचे देखावे पाहावयास मिळत आहेत. गुलमोहर कॉलनी, भाग्यनगर येथील रहिवासी असणाऱ्या प्रसाद देऊस्कर यांनी यावर्षी अक्षर गणेश हा देखावा मांडून आगळे उदाहरण समाजासमोर ठेवले आहे. गणपती अथर्वशीर्ष हे गणरायाचे आद्य स्तोत्र मानले जाते. या स्तोत्रामधील ऋचा आणि त्यांचा अर्थ याविषयी विवेचन करणारी कल्पक मांडणी त्यांनी आपल्या देखाव्याच्या माध्यमातून केली आहे. तसाच याचा व्हिडिओ त्यांनी नागरिकांसाठी शेअर केला आहे. या माध्यमातून अथर्वशीर्षाचा अर्थ सामान्य व्यक्तींना समजण्यास मदत होते, तसेच गणरायाच्या महतीचे दर्शनही घडते. त्यांच्या या कल्पकतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. यामधून देऊस्करांचा महागणपती अशी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. टिळकवाडीचा राजा फर्स्ट गेट मंडळातर्फे महाप्रसादाचे वितरण. पहिले रेल्वे गेट टिळकवाडी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने आकर्षक स्त्रीमूर्ती स्थापन केली आहे. ही मूर्ती शहर आणि परिसरात कौतुकाचा विषय ठरली आहे. या मंडळाच्या वतीने गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. महाप्रसादाच्या वेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सतीश याळगी उपस्थित होते. महाप्रसादाच्या आयोजनासाठी व्यंकटेश सरनोबत, नारायण पै, दौलत शिंदे, अरुण पत्तार, उदय इंगळगेरी, वसंत हेब्बाळकर, केतन भाटिया, संकेत कुलकर्णी, व्यंकी कामत, चिरायू पाटील, दयानंद हिशोबकर आणि इतर सदस्यांनी परिश्रम घेतले. गौरीसोबत घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन. शहर आणि परिसरात गुरुवारी गौरी विसर्जन करण्यात आले. त्याचबरोबर प्रथेप्रमाणे गौरीसह गणपती मूर्तींचे देखील विसर्जन करण्यात आले. गुरुवारचा दिवस हा गौरींच्या निरोपाचा दिवस होता. त्यामुळे महिला वर्गासह घरातील सदस्यांनी जड अंतःकरणाने गौरी गणपतीला निरोप दिला. शहरातील अनेक सार्वजनिक ठिकाणी गौरी गणपतीचे विसर्जन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. महापालिकेतर्फे विसर्जन तलावावर सर्व प्रकारची तयारी करण्यात आली होती. गौरी विसर्जनाच्या दिवशी घरगुती विसर्जन करण्याची परंपरा भक्तांनी जपली आणि बाप्पांना देखील निरोप दिला.
बिम्सचा विद्यार्थी देशात नीटमध्ये नववा. बेळगाव वैद्यकीय विज्ञान संस्था म्हणजेच बिम्समधील वैद्यकीय विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय पातळीवरील PG नीट परीक्षेमध्ये देशात नववा क्रमांक मिळवला आहे. ही बाब बेळगावसाठी अभिमानास्पद ठरली आहे. MBBS अभ्यासक्रमाचा विद्यार्थी असलेल्या डॉक्टर शरणप्पा शिनापन्नवर याने PG नीट परीक्षेत देशात नववा क्रमांक मिळवला आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सिद्धरामय्या म्हणतात, मुख्यमंत्री मीच, जिल्ह्यात चर्चा वेगळीच. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या भोवती सध्या अस्थिरतेचे वारे वाहत आहेत. सत्तेत आल्यापासून सातत्याने वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या सिद्धरामय्या यांच्या मानगुटीवर आता पक्षांतर्गत बंडाळीचे भूत बसले आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये निवडून आलेले पक्षातीलच काही आमदार आता सतीश जारकीहोळी यांच्या मुख्यमंत्रिपदासाठी जाहीर पाठिंबा व्यक्त करू लागले आहेत. इतकेच नव्हे तर खानापूरचे भाजपचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी देखील सतीश जारकीहोळी यांना आपला पाठिंबा राहील असे सांगितल्यामुळे राजकीय वारे कोणत्या दिशेने वाहू लागले आहेत हे दिसत आहे. दुसरीकडे महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर या तर खेपेस मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेच राहणार हे सांगत असल्यामुळे याबाबतचे वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत. तसेच बेळगावच्या राजकारणाला वेगळी दिशा मिळण्याची चिन्हे देखील दिसत आहेत.